Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने ठाणेगाव ते देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालय ही पदयात्रा शेतकऱ्यांच्या व विविध मागण्यांच्या प्रश्नासंबंधित इथं आयोजित केलेली आहे. त्या प्रसंगी उपस्थित शिवसेनेचे नांदेड संपर्क प्रमुख आदरणीय गिरी साहेब, त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष आमचे स्नेही माननीय महेशजी पाटील, त्याचबरोबर ज्यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा पुढे जाणार आहे ते आदरणीय बालाजी पाटील खुसनापूरकर आणि विविध पक्षाचे विविध पदाधिकारी, अनेक मान्यवर मंडळी येथे उपस्थित आहेत आणि उपस्थित माझ्या सर्व शेतकरी बांधवांनो, महत्वाच्या प्रश्नावर शिवसेनेने आवाज उठवलाय. मी परवा कुठेतरी भाषण करताना असं म्हणालो, जिथं जिथं शेतकरी कष्टकऱ्यांचे प्रश्न येतात तिथं शिवसेना आवर्जून आपला आवाज बुलंद करत असल्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि मी पहिल्यांदा देगलूर तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने, त्याचबरोबर काँग्रेस कमिटी नांदेडच्या वतीने, काँग्रेस कमिटी नांदेडचा जिल्हा प्रवक्ता या नात्याने या पदयात्रेला पहिल्यांदा पाठिंबा जाहीर करतो आणि सक्रिय पाठिंबा जाहीर करतो. त्याचं कारण आहे की आज ही सत्ता राज्य आणि केंद्रात बसलेली आहे. सर्वसामान्य लोकांना खोटे आश्वासनांनी देऊन लोकांना अक्षरशः मूर्खात काढून, ज्या पद्धतीने महेश पाटील म्हणाले की ज्या पद्धतीने एप्रिल फुल करून सत्तेमध्ये बसलेले मुंबई आणि दिल्लीला सत्तेत बसणारे जे फितूर सरकार आहे, त्या फितूर सरकारला त्यांच्या कानठळा बसणारा आवाज आपल्याला करण्याची गरज आहे आणि ती एकजुटीने करण्याची गरज आहे. मग ती शिवसेना पुढाकार घेतली त्या राष्ट्रवादी पुढाकार घेतली का काँग्रेस पुढाकार घेतली हे महत्वाचं नाही, तर आपण सर्वजण सर्व शेतकरी जगण्या मरण्याच्या प्रश्नावर आपण आवाज उठवणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते आपण मजबूतीने करूया. हे सरकार जेव्हा परेशान होतं, जेव्हा लोकसभेला संपर्क प्रमुख साहेब आपले जेव्हा जास्त सीट आले तेव्हा इथं महायुती परेशान झाली. आता लोकांना भुलवणं गरजेचं होतं, म्हणून लाडकी बहिणीसारखी योजना असेल, त्याचबरोबर कर्जमाफीचे असे खोटे आश्वासन देऊन हे सत्तेत येण्याचा प्रयत्न केले. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, फडणवीस नावाच्या व्यक्तींनी सबंध सरसकट सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशी घोषणा केली, पण सत्तेत आल्यानंतर हेच अजित पवार उपमुख्यमंत्री झाले आणि लोकांना सांगतायत की आम्ही कर्जमाफी बिफी वगैरे काही सांगितलं नाही. ते लोकांना कान उघडून ऐका, ही लोक सत्तेत येण्यापूर्वी निवडणुकीमध्ये घोषणा करतात, पण निवडून आल्यानंतर ते घोषणाची पूर्तता करत नाहीत. हे परत एकदा अजित पवारांनी आपल्या भाषणात सांगितलं. म्हणून या सरकारला जर आपल्याला धडा शिकवायचा असेल तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला सुद्धा ते वेगवेगळे येऊन आपल्याला आवाजावी घोषणा करतील, आपल्याला भुलवण्याचा प्रयत्न करतील, पण शेतकऱ्यांनी समजून घ्या, या खोट्या आश्वासनं देऊन तुम्हाला आम्हाला बोलवणाऱ्या या सगळ्या मुजोर सत्ताधाऱ्यांना खुर्चीच्या खाली खेचण्याची जबाबदारी तुमची माझी आहे. म्हणून सर्व शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर या सगळ्यांनी संघटित होऊन या सरकारला धडा शिकवण्याची योग्य वेळ आलेली आहे.